जेव्हा आईचा रक्तगट निगेटिव्ह असतो आणि वडिलांचा रक्तगट पॉझिटिव्ह असतो, अशा अ, पालकांचं जे होणारं अपत्य असतं त्याच्यामध्ये काविळीचा धोका बराच जास्त असतो. आपण अ, असं बघितलं की जेव्हा आईचा रक्तगट निगेटिव्ह असतो आणि वडिलांचा रक्तगट पॉझिटिव्ह असतो, अशा पालकांचं जे होणारं अपत्य असतं त्याच्यामध्ये काविळीचा धोका बराच जास्त असतो. तर हे का बरं होतं? कारण त्या अँटीबॉडी आणि अँटीजनचं रिॲक्शन होतं आणि त्याच्यामुळे मुलांमध्ये जे होणारं जे बाळ आहे त्याच्यामध्ये लाल रक्तपेशी आहेत ते लवकर फुटायला लागतात आणि त्याच्यामुळे काविळीचं प्रमाण पहिल्या आठवड्यामध्ये खूप वाढण्याचा धोका असतो. आता ह्याच्यासाठी उप ट्रीटमेंट उपलब्ध आहे का? तर खूप चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट उपलब्ध आहे आणि अशा बाळांची थोडीशी जास्त काळजीपूर्वक अ, तपासणी करणं गरोदरपणापासूनच अ, करणं गरजेचं असतं. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं एक अँटी डी नावाचं एक इंजेक्शन असतं, जे आपण आईला गरोदरपणामध्ये स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने दिलं जातं की जेणेकरून बाळामध्ये हा प्रॉब्लेम उद्भवू नये. तसेच त्याच्या वेळच्या वेळेला अ, आईच्या सोनोग्राफी वगैरे करणं की जेणेकरून बाळ आईच्या पोटात असतानाच ते कसं आरोग्यदायी आहे की नाही हे चेक करणं. त्याच्यामध्ये ही लक्षणं कधी-कधी गरोदरपणामध्येच दिसायला लागतात, बाळ आईच्या पोटात असतानाच, या आर एच निगेटिव्ह आई आणि आर एच पॉझिटिव्ह वडिलांच्या अपत्यांमध्ये. तर ते सोनोग्राफीमध्ये बऱ्याचदा ते लवकर लक्षात येतं आणि अ, त्याच्यामुळे वेळच्या वेळी सोनोग्राफी करणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, बाळ जन्माला आल्यानंतर आपण जन्मल्याबरोबर बाळाचं रक्ताच्या तपासण्या काही करून घेतो की पे त्याच्यामध्ये आपण हिमोग्लोबिनची तपासणी करतो, काविळीचं प्रमाण चेक करतो आणि एक डी सी टी नावाची, एक कूम्स टेस्ट नावाची एक टेस्ट असते, ती आपण तपासणी करून घेतो जन्मल्याबरोबर. आणि त्या बाळाला जर समजा कावीळ असेल तर त्याला फोटोथेरपी नावाचा एक निळ्या लाईटमध्ये आपण उपचार त्याला काचेच्या पेटीमध्ये चालू करतो. अशा बाळांमध्ये ती काविळीचा धोका इतर बाळांपेक्षा अ, बऱ्याच जास्त प्रमाणात असण्याची शक्यता असते. पण जर आपण आधीपासून काळजी घेतली, आधी इंजेक्शन घेतले तर हा धोका बराच कमी होतो. तसेच जी आर एच निगेटिव्ह महिला आहे किंवा माता आहे, तिने एकदा अ, बाळाची डिलिव्हरी झाली की तिला परत एकदा ते अँटी डीचं इंजेक्शन बहात्तर तासाच्या आत देणं स्त्रीरोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गरजेचं असतं, की जेणेकरून पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे होणारं जे दुसरे बाळ असेल दोन तीन वर्षानंतर, त्या बाळामध्ये हा काविळीचा धोका आणखी कमी व्हायला खूप सारी मदत होते.